डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. डेक्कन सवेराच्या बातमीचा इफेक्ट. डेक्कन सवेराच्या बातमीचे प्रशासनाने घेतली दखल. निकृष्ट कामाचा पर्दाफाश. नवीन झालेल्या सीसी रोडच्या कामाची भल्या पहाटे गुत्तेदाराकडून डागडुगी. मुदखेड शहरातील नगरपालिका क्षेत्रात चालू असलेल्या सीसी रस्ता व नाली बांधकाम हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे वृत्त डेक्कन सवेरा या चॅनलने दाखविले होते. याची दखल मुदखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी संबंधित गुत्तेदारांना तंबी देताच मारुती मंदिर ते गोडसे यांच्या घरापर्यंत संबंधित गुत्तेदारांनी नवीन झालेल्या निकृष्ट दर्जाच्या सीसी रस्ता कामाची मध्यरात्री डागडुगी करून आपले केलेले काम लपवण्याचा प्रयत्न केल्याचे उघडकीस आले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.